राज्यात ओला दुष्काळ जाहीर करणं गरजेचं आहे, तसंच शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. पण या दोन्ही प्रश्नांवर केंद्र आणि राज्य सरकार असंवेदनशील आहे, असा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी पत्रकारांशी बोलताना केला. शारदीय नवरात्रोत्सवानंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी रस्त्यावरची लढाई लढण्याचा इशारा सुळे यांनी दिलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आज Kolhapur दौऱ्यावर आल्या होत्या. श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेऊन त्यांनी मंदिर आवारातच पत्रकारांशी संवाद साधला. राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देणं आवश्यक आहे, तसंच ओला दुष्काळ जाहीर करणं गरजेचं आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदारांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे सातत्यानं आवाज उठवला, पण या दोन्ही सरकारनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांबद्दल असंवेदनशीलता दाखवली आहे, असा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी केलाय.
गेले 2 महिने, खरं तर मेमध्ये पाऊस सुरू झाला आणि जून जुलैमध्ये जेव्हा सेशन होतं तेव्हाच आम्ही महाराष्ट्र सरकारला सातत्याने मागणी करत आले की ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांची करा. ही परिस्थिती असतानाही महाराष्ट्राच्या सरकारने काही केलं नाही. म्हणून ह्या देशाचे सहकार मंत्री, जसं NDRFची टीम जेव्हा येते ती होम मिनिस्ट्रीच्या अंडर येते, की हे सरकार असंवेदनशील आहे आणि हे दिसतंच आहे ना डोळ्यांनी. म्हणजे एक वर्षापूर्वी हेच सरकार तुम्हाला Kolhapur मध्ये सांगत होतं की आम्हाला सत्ता द्या राज्याची, आम्ही सरसकट कर्जमाफी करू, हे तुमच्याच चॅनलनी दाखवलेलं आहे.
राज्यातील शेतकऱ्यांबद्दल केंद्र आणि राज्य सरकारची असंवेदनशीलता अशीच कायम राहिली तर नवरात्र उत्सवानंतर महाविकास आघाडीच्या वतीनं रस्त्यावर उतरून आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही खासदार सुप्रिया सुळे यांनी दिलाय. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून आमदार गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांच्यातील वाद गाजतोय. दोन्ही गटाकडून परस्परांवर अतिशय खालच्या पातळीवरील टीका होतीये. त्याबद्दल खासदार सुळे यांना विचारता या दोन्ही भूमिकांचं कुणीही समर्थन करणार नाही, पण महाराष्ट्राची सभ्यता आणि संस्काराला गालबोट लागू नये यासाठी महायुतीचे नेते म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घ्यावा. महाविकास आघाडीची जबाबदारी घेण्यास आपण तयार आहे, असं खासदार सुळे यांनी स्पष्ट केलं.
मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की आपण ऑल पार्टी मीटिंग बोलवा, आम्हीही ती लक्ष्मण रेखा क्रॉस करणार नाही, तुम्ही करू नका, आपण सगळे मिळून सुरुवात करूया ना. माझी जबाबदारी तयार आहे, महाविकास आघाडीची सगळी जबाबदारी मी घ्यायला तयार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी समोरचे घ्यावी की सुसंस्कृत महाराष्ट्रात आपण सगळे मिळून ठरवूया की हे असं आपण कोणीच बोलणार नाही आणि ही लक्ष्मण रेखा ही संस्कृती आहे आणि महाराष्ट्राची बदनामी त्याच्यामुळे होते.
त्याच्यामुळे माझी तर पूर्णपणे हात जोडून विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही पूर्ण ताकदीने तुम्हाला साथ देऊ.
अतिशय गाजावाजा करत राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली, पण त्या योजनेतील नावं विविध कारणांनी कमी केली जात आहेत अशी टीकाही खासदार सुळे यांनी केली. यावेळी जिल्हाध्यक्ष V B Patil, R K. Powar, Bajirao Khade, Ramraje Kupekar, Nandatai Babhulkar, Padma Tiwale, Ashwini Mane Mangurkar, Anil Ghatge यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.